आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महिला शिक्षिकेची दुचाकीवरून चोरट्यानं सोन्याची पोत केली लंपास, चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. Jalgaon जिल्ह्यातील चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत संजीवनी नगर परिसरात एका अज्ञात चोरट्यानं महिला शिक्षिकेच्या अंगावरील सोन्याची पोत हिसकावून नेल्याची गंभीर घटना घडली आहे. माध्यमिक शिक्षिका सुनीता साठे व त्यांची डॉक्टर मुलगी गायत्री साठे दोघी सायंकाळच्या वेळेस यावल रोडवरील पवन नगर येथून घरी जात असताना घराजवळच दोन अज्ञात मोटरसायकलवर येत श्रीमती सुनीता साठे यांच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी आणि आरोपींना तात्काळ अटक करून चोरीस नेलेला मुद्देमाल परत करावा अशी मागणी माध्यमिक शिक्षिका सुनीता साठे यांनी केली आहे. चोपड्या शहरात घडलेली सदर घटना ही अतिशय गंभीर असून महिलांच्या सुरक्षेबाबत पोलीस प्रशासनानं तत्काळ योग्य दखल घेणं महत्त्वाचं ठरलं असून अशा चोरट्यांना अटक करून त्यांचा योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी देखील परिसरातील नागरिक करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.